ए बस आहे, बस आहे, बस आहे. आणि या साईडला लिहिलेले बघा मंदिर देवढांग. मला विश्वास होत नाहीये, याच जागेवरून महादेव गेले वरती वरती.
गणपती बाप्पा.
आपण आता आहोत सध्या जाऊ विलेजमध्ये. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे एपिसोड 2मध्ये. मंडळी, मी आहे सध्या ISBT Kashmiri गेटला दिल्लीमध्ये आणि श्रीखंड महादेवची यात्रा करत होतो, त्याचा एपिसोड 2 आहे. फर्स्ट एपिसोड मी अपलोड केला होता की आपण कसे दिल्लीपर्यंत पोचू शकता इतर क्षेत्रामधून, जिथे आपण राहत असाल त्या राज्यात, ज्या जिल्ह्यात, तिथून तुम्हाला सर्वात पहिले श्रीखंड महादेवची यात्रा करण्यासाठी दिल्लीमध्ये पोचायचं आहे. आणि जसं मी आलो आहे, सर्वात सोपा रूट दिल्लीच आहे. आता काही जण चंडीगडला पण जातात, चंडीगडवरून पण येतात, पण तसं करू नका. दिल्लीमध्ये उतरला तर आज मी तुम्हाला इकडे सांगणार की आपण ऑफलाईन बस इथून कसे बुक करू शकता rampurसाठी. आपण प्रयत्न करा की आपण दिल्लीला अर्ली मॉर्निंग पोहोचून जाऊ, कारण संध्याकाळून बस चालते दिल्लीवरून rampurसाठी. टोटल 4 बस असतात, त्याच्यामध्ये एक AC बस असते आणि बाकीच्या नॉर्मल बस असतात. बट मी तुम्हाला रिकमेंड करेल की AC बसनी जा, त्याचे चार्जेस थोडे जास्त आहेत, पण जी नॉर्मल बस आहे त्याच्यामध्ये कम्फर्ट एवढा नाही आहे, चार्जिंगचं तुम्हाला सुविधा भेटणार नाही. सो त्याच्यासाठी बुक करण्यासाठी तुम्हाला काउंटर नंबर 17वर यायचं आहे काश्मीरी गेटला, नाहीतर IRCTचं ॲप्लिकेशन देखील आहे, त्याचा मी तुम्हाला स्क्रीन लावतो आहे. या ॲपनी देखील तुम्ही किंवा रेड बसनी पण तुम्ही ही बस बुक करू शकता. मी जी बस घेतली होती संध्याकाळी 7:30 वाजता, सुमारे 15 तास बसमध्ये प्रवास होणार आहे. आणि हा प्रवास खूप माझा खतरनाक झाला आहे, कारण सीट नाही भेटली प्रॉपरली व आपल्याला बसमध्ये चार्जिंगचं सॉकेट पण नाही भेटणार आहे. सो पॉवर बँकसोबत कॅरी करा. आणि मी ऑनलाईन जाऊन बस बुक केली तेव्हा मला कळलं नाही, कारण विंडो सीट बुक झाली होती आणि मला एकदम कोपऱ्यातली सीट भेटली जी टायरच्या वरती असते, त्याच्यामुळे बसता पण आलं. सो हे तुम्ही लवकर बुक केलं तर थोडं तुम्हाला पुढची सीट भेटेल. प्रवासाला सुरुवात करूया. रात्रीचे आता 7:30 होऊन गेलेत, 8 वाजता, 8 वाजून 10 मिनिटाला ही बस निघेल आपल्या प्रवासाला पुढे, जी 15 तास घेणार आहे सुमारे. आणि ही बस चंडीगड शिमला होऊन जाते. सो त्यासाठी मी तुम्हाला बोललो होतो की तुम्हाला चंडीगडला जायची गरज नाही, दिल्लीमधूनच आपण आपला प्रवास सुरू करू शकता. चला आता प्रवासाला करूया सुरुवात, भेटूया पुढे वाटेमध्ये. हर हर महादेव. बसमध्ये नाही बसलोय मी, मी ॲक्च्युली बसलोय ना तुफानमध्ये बसलोय, तुफान असला भयानक गाडी चालवतोय ना हा ड्रायव्हर, आणि अतिशय मजा येते या यात्रेला. सुमारे 12 तास लागणार आहेत आपल्याला, त्याच्यापेक्षा पण जास्त लागणार आहेत पोहोचण्यासाठी rampurमध्ये. आणि तुम्ही पाहतायत आता की काय स्पीडने हा पळवतोय बस.
सकाळचे वाजले 2. आपण आहोत आता चंदीगडमध्ये. बसने दुसरा स्टॉप घेतला, एक मध्ये घेतला होता जेवणासाठी, आता हा दुसरा घेतलाय जो चंडीगड बस स्थानकावर आहोत. सकाळचे 11 वाजता आपण पोहोचणार आहोत rampur मध्ये आणि rampur मधून पुढची आपली जर्नी स्टार्ट होते. हा सगळा परिसर चंदीगडचा जो तुम्ही पाहतायत आणि आपण आता चंदीगडमध्ये काही स्नॅक्स वगैरे आणि ही जी बस आहे त्या बसने आलो होतो, ही समोर बस. आणि प्रवास अतिशय चांगला आहे, फक्त जी बस आहे कमी दरात आहे पण बसण्यासाठी त्यांना त्रास होतो. सीट छोटी आहे. बाकी तुमच्याकडे AC bus available आहे, ते घेऊ शकता येताना. त्या बसने येणार आहे, मी त्या बसचा रिव्ह्यू देईल तुम्हाला. या बसमध्ये तुम्हाला चार्जिंग स्लॉट पण भेटत नाही, सो त्याच्यामुळे तुमचा मोबाईल चार्जचा पण इश्यू होतो. माझ्याकडे पॉवर बँक आहे म्हणून मला काय वाटलं नाही, पण सोबतीला चार्जिंग बॅग ठेवा. ह्या बसमध्ये तुम्हाला चार्जिंग स्लॉट नाही भेटणार, बाकी जे AC बस आहे त्यामध्ये डेफिनेटली भेटेल. आणि असापर्यंतचा प्रवास आहे. इकडं गरम होतं, इकडं पावसाचा एक थेंब पण नाही. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस पडतोय जोर जोरात, इकडे चंडीगड असून डोंगराचं वातावरण असून इकडे पाऊस नाहीये. आणि काय सांगू तुम्हाला, तुम्ही बघताय चेहऱ्यावरती म्हणजे नुसतं असं घाम घाम घाम, नुसतं घाम. वाईट वाडी इथं लिहिलंय दिल्ली शिमला वीकेंड कोण ही आपलं किन्नौर कैलाशला पण जाते बस नेक्स्ट मंथ मध्ये, ऑगस्ट मध्ये आपलं अजून, कारण किन्नौर कैलाशचे अजून डेट आले नाहीयेत. जेव्हा किन्नौर कैलाशचे डेट येतील तर आपण किन्नौर कैलाशमध्ये पण जाणार आहोत. प्रवासात हे मित्र पण चालले, श्रीखंड महादेवला भेटलेत या प्रवासात. एक हा भाऊ, एक हा भाऊ, अजून एक जण आतमध्ये आहेत. तर हे देखील श्रीखंड पूर्ण यात्रा सोबत हे माझ्या सोबत असणार आहेत दोघं पण. भाई क्या नाम आपका?
सुखवीर.
कहाँ से?
रेवाड़ी, हरियाणा.
रेवाडीचे आहेत, हरियाणाचे दोघं आहेत, मी महाराष्ट्राचा आहे. पूर्ण यात्रामध्ये आपले दोघं सोबत असणार आहेत. अजून एक जण आहे, तो तुम्हाला पुढे दाखवतो. हर हर महादेव.
हर हर महादेव.
मंडळी, बस निघाली पुढच्या दिशेकडे. आता गाडी डायरेक्ट थांबेल सकाळी शिमलामध्ये. आणि जेवण then झालं, नॉर्मलीच जेवलो मी आणि मी भेटतो सकाळी तुम्हाला. आत्तापर्यंत चंदीगडपर्यंत प्रवास होता. एकदम शॉर्टमध्ये व्हिडिओ करतोय, कारण जर खूप लॉंग केले असते तर मोठी झाली असती. सो त्यासाठी जे महत्त्वाचे मुद्दे ते आपल्यासमोर मांडतोय मी. भेटतो उद्या सकाळी. हर हर महादेव.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मंडळी, हर हर महादेव, जय श्री शंकर. तर मंडळी, सकाळचे 6 वाजता आपण पोचलो होतो शिमलामध्ये आणि गाडी सेम अर्धा तास स्टॉप घेतला होता इकडे आणि ड्रायव्हर चेंज झाले जे रात्रभर गाडी चालवत होते. सो आता पुढे निघतो आपण rampurसाठी, जे सुमारे आपण 11 वाजता पोचणार आहोत. सो शिमलाचं वातावरण एवढं छान होतं तर असं वाटत होतं की इकडेच थांबावं, बट नेक्स्ट टाईम इकडचा टूर मी लवकरच आणणार आहे. तर मंडळी, शिमलाचा तुम्ही नजारा बघताय. सकाळचे वाजले आहेत 10 आणि ज्या बसने प्रवास होता rampurपर्यंत, तर तिकडचा जो कंडक्टर होता तो बोलला की तुम्ही इकडेच उतरा, कारण rampurची बस या साईडने जाते निर्मंडला, जो तुमचा 1 तास वेस्ट होईल. तर त्यांचं ऐकून आम्ही इकडेच उतरलो आणि या प्रवासात मला काही जणं भेटली होती जे माझ्यासोबतच उतरलेत. तर तेवढ्यात मी इकडचा नजारा पाहत होतो की त्या स्थानावर पोचलो होतो की ज्या श्रीखंड महादेवची यात्रा करण्यासाठी 2 वर्ष मी आतुर होतो, मी त्या स्थानावरती पोचलो होतो आणि अवघेच काही क्षण होते पुढे यात्रा करण्यासाठी, बट इथून बस लवकर भेटत नव्हती. सुमारे काही एक अर्धा ते पाऊण तास वाट पाहिल्यानंतर एक प्रायव्हेट बस जात होती, त्याच्यामध्ये आम्ही बसलो आणि त्यांनी 200 रुपये प्रति व्यक्ती घेतले आम्हाला. आणि पुढे एक गुफा आहे, त्याचे दर्शन नक्की घ्यावे लागतात यात्रा करण्या अगोदर, ते तुम्हाला तर मी दर्शन घडवणार आहे. भेटूया पुढे, पाहत राहा हा प्रवास. हर हर महादेव.
ए बस आहे, बस आहे, बस आहे. भोले भोले भोले. बोलो शंकर महाराज की.
मंडळी, आपण पोचलो आहोत देवढांगमध्ये. ही तेच जागा आहे, ते स्थान आहे की महादेव या गुफेतून वरती श्रीखंड कैलाश पर्वताला गेले होते, सुमारे 18,500 फीट एवढ्या उंचावरती. तर हे स्थान आहे. भस्मासूर महादेवांचा पाठलाग करत इथपर्यंत पोहोचला होता आणि हे ते स्थान आहे. इकडे आपल्याला आज्ञा घ्यावी लागते, परमिशन घ्यावी लागते. यात्रा सुख समृद्धीची होऊन दे, व्यवस्थित होऊन दे. तर आपण ते स्थळ पाहणार आहोत. थोडं आपल्याला ट्रॅक करत उतरून जायचं आहे खाली. जाऊ तुम्ही सरकारी बसनी येताल तर तुम्हाला तिथं उतरायचं आहे आणि जाऊ दर्शन होणार तुम्हाला. परत इथूनच बस पुढे भेटेल जाऊ विलेजसाठी आणि इथूनच माझं दर्शन आता पुढे होणार आहे. मी तुम्हाला दर्शन घडवतो.
तर हा मार्ग आहे, या मार्गाने आपल्याला खालती उतरायचं आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवली जाईल, पूर्ण माहिती दिली जाईल मंडळी. तर तुम्ही पाहताय आता की आपण उतरतोय खाली त्या गुफेकडे, जिथे भस्मासूर महादेवांच्या पाठी लागला होता आणि महादेव त्याच गुफेतून वरती गेले होते. तर आता आपण जात आहोत मंडळी. आपण वरतून त्या साईडून खालून आलो आहोत या साईडला आणि आता असं आपल्याला पूर्ण खाली जायचं आहे. जर आपल्याला ट्रॅक करायची नाही आहे, सो जर आपल्याला तर इकडे जीप देखील येते, तुम्ही वरतूनच जीप घेऊ शकता. आणि असं मी आता खालती उतरतो, तुम्ही पाहतायत कसा खतरनाक रस्ता आहे आणि पूर्ण बॉर्डर देखील लावलेले आहेत की आपल्याला एकदम सांभाळून सावकाश जायचं आहे, कुठेही घाई गडबड नाही करायची आहे. ह्या यात्रेला आलात स्वतःला प्रिपेअर करून यायचं आहे. ही आपला पहिला दर्शन, हा पहिला मार्ग आहे जो तुम्हाला दाखवायचा आहे मला. आणि असंच तुम्ही करत या असं मी म्हणेल. ही श्रीखंड कैलाश यात्रा आहे, त्याचा हा पहिला भाग. हर हर महादेव. आपण थोडासा ट्रॅक करून पोचलो आहोत मंदिराजवळ आणि हे काय असे दगड लावलेत, आपली इच्छा असेल काय मागू शकता. आणि असंच आपण पुढे आलोत तर आपल्याला छोटासा गेट लागेल. एक वाटी आहे, जर तुम्ही ह्याच्याने येतात तर जीपनी वरतून, तर ते तुम्हाला तिथं सोडतील, तुम्हाला ट्रॅक नाही करायचा आहे, तिथूनच असं यायचं आहे. आणि हा गेट, आता आपण जाणार आहोत आतमध्ये. आपका यात्रा मंगलमय हो. इथले श्रीखंड महादेव. आता आपल्याला खालतून जायचं आहे. फायनली मी पोचलो आहे. इथं आपल्या चप्पल काढायचे आहेत आणि आतमध्ये हा दर्शनाचा मार्ग आहे. मला विश्वास होत नाहीये, मी फायनली ह्या जागेवरती पोचलोय, बाबाच्या दरबारात पोचलोय. बोला हर हर महादेव. कठीण यात्रा आहे पण बाबांचे नाव घ्या आणि सगळं चांगलं होईल. हे तुम्ही पाहतायत. मी पोचलो आहे आणि सध्या हातपाय ते धुतलेत आणि ती समोर गुफा, तिथं बाबा आपले विराजमान, तिथूनच वरती श्रीखंड वरती गेले होते. आपण तिकडचे दर्शन घेऊया. आला तर सर्वात प्रथम इकडे हातपाय ते धुवा आणि मग वरतून मार्ग आहे तो तिकडे जायचा. आता त्या गुफाचे दर्शन घेऊ आणि यात्रेला चांगली होई आशीर्वाद मागूया. आणि असं काय आपल्या समोर हे सर्व तुम्हाला पाहायला भेटतंय. थोड्याच वेळामध्ये दर्शन घेऊन आपण जाऊ जाव विलेजला, तिकडे आपलं रजिस्ट्रेशन वगैरे होणार आहे. भेटतो तुम्हाला दर्शनानंतर. हर हर महादेव. जाऊयात, घेऊया बाबांचे दर्शन. ही काय सरळ वाट जाते आतमध्ये. आणि हर हर महादेव. तुम्हाला दर्शन घडवतो घरी बसल्या, व्यवस्थित दर्शन करून घ्या. इकडे त्रिशूल तेन ठेवलेले आहेत आणि हीच ती गुफा. आज त्या गुफाचे प्रत्यक्ष आपण दर्शन घेणार आहोत. अतिशय पवित्र ती गुफा आहे. हर हर महादेव. हे तुम्ही पाहतायत, हीच गुफा आहे. हो, ही गुफा आहे. तुम्ही पाहताय कसं जायचं त्याच्यामधून.
हर हर महादेव.
तुम्ही जी ही जागा बघताय ह्याच जागेवरून महादेव गेले वरती वरती श्रीखंडच्या पर्वताकडे आणि हीच ती वाट होती. इथूनच सर्वात पहिले आपल्याला दर्शन घ्यावं लागतं आणि आता आपण दर्शन घेतो.
गंगा मैया, इसमें पानी का अभिषेक होता है इधर।
गंगा मैया,
ये चरणामृत के लिए इधर आ रहा अलग से। ये नाग देवते, गणपति बाबा, ब्रह्मा विष्णु महेश, इससे सबसे ज्यादा जल नेचुरल है सब। आजकल हाथ लगा लगा के बंद कर रखा लोगों ने, सूख गया, नहीं तो बाहर जल में सब
हाथ तो पंडित जी लगवाया मत करने
ये शक्ति माता है जी, ये शक्ति माता है, माता पार्वती। बाकी ये महावीर जी आपके पीछे देखो, बाकी ये ऊपर देखो, ये शिवलिंग यहाँ से गए थे श्रीखंड।
जी यहीं से श्रीखंड गए।
हाँ जी, ये गए यहाँ तक। इसमें गंगा यहाँ से निकलता है, नीचे टपक रहा है एक एक बूंद जहाँ बेलपत्र है। इसमें कान है ना, कान से पता चलता है। ऊपर में गए थे श्रीखंड।
बाबा, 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 बाबा.
हे तुम्ही बघताय किती कठीणाईचा रस्ता आहे, त्या रस्त्यातून यावं लागतंय. फायनली दर्शन झालेत भोलेंचे. आपल्या गुफामध्ये प्रसाद भेटलाय, तुम्ही पाहताय पहिला प्रसाद आहे जो मी खातोय. इकडे देखील अमरनाथ सारखाच भंडारा चालतो फ्रीमध्ये. 14 दिवस यात्रा चालते, वर्षातून फक्त 14 दिवस ही यात्रा चालते. त्याचा हा पहिला प्रसाद खातोय मी. त्याच्यामध्ये पाहताय तुम्ही राजमा, डाळ, भात आहे. अतिशय महादेवांची कृपा, आणखीन काय हवंय या जीवनात, या आयुष्यात. आता तर मुख्य दर्शन घ्यायचं आहे. हीच ते स्थान होतं, इथून महादेव वरती गेले होते. आणि आता आपण प्रसाद ग्रहण करून जाऊया जाऊ विलेजला. पुढच्या इन्फॉर्मेशन तिकडून देतो, तोपर्यंत हर हर महादेव. हा रस्ता आहे शिव मंदिर देवढांग. जर तुम्ही गाडीने येताय तर तुमची फोर व्हीलर इथे लावू शकता किंवा फोर व्हीलर खाली पण घेऊन जाऊ शकता मंदिराकडे. तुम्हाला पूर्णपणे ट्रॅक नाही करायचा तर, जर तुम्हाला ट्रॅक करून यायचं आहे तर तिथून वरतू जिथून मी आलो होतो. तर असा हा पहिला टप्पा देवढांग गुफेचा. आता जाऊया वरती. हर हर महादेव.
तर मंडळी, आपला प्रवास पूर्ण झाला आहे दिल्लीपासून ते रामपूरपर्यंतचा. आता मी जाव विलेजमध्ये पोहोचलो. इथून पुढची सिरीज तुम्हाला पार्ट 3मध्ये पाहायला भेटणार आहे. पूर्ण यात्रा आपल्याला कळणार आहे कशी करू शकता. पूर्ण डिटेल्स दिल्या आहेत, व्हिडिओ होईल तेवढ्या बारीक बनवल्यात आणि महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. आपल्याला यात्रा 2025मध्ये करायची झाली तर आपण अशा वेने करू शकता. प्लेलिस्ट मी लावेल तुमच्यासाठी. सो भेटतो तुम्हाला लास्ट पार्टमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला यात्रा संपूर्ण पाहायला भेटणार आहे. आता आपल्या सर्वांची परवानगी घेतो आणि भेटतो पार्ट 3मध्ये, ज्याच्यामध्ये पूर्ण संपूर्ण श्रीखंड कैलास यात्रा पाहायला भेटणार आहे. हर हर महादेव.